Bigg Boss मराठीच्या नवीन सीझनमध्ये एकापेक्षा एक बहुढंगी स्वभावाचे स्पर्धक सहभागी आहेत. या स्पर्धकांपैकी एक स्पर्धक म्हणजे पंढरीनाथ कांबळे म्हणजेच पॅडी कांबळे. हा मराठी manoranjan विश्वातील सर्वांचा लाडका अभिनेता. पॅडी बिग बॉसच्या घरातही चांगला खेळ खेळतोय. पॅडीच्या कुटुंबाविषयी आज आपण जाणून घेत आहोत. पॅडीचं रिअल लाईफमध्ये लग्न झालं असून त्याच्या पत्नीचं नाव अनिता कांबळे असं आहे. अनिता आणि पॅडीच्या कांद्यापोह्यांचा कार्यक्रम कसा होता याबद्दल पॅडीने खुलासा केला आहे. पॅडी अनिताचं अरेंज मॅरेज. जेव्हा पॅडी अनिताला बघायला तिच्या घरी गेला तेव्हा त्याच्यासोबत त्याचे भाऊ, आत्या, भाऊजी अशी घरातली मंडळी होती. पॅडीच्या कुटुंबामध्ये प्रत्येकाची उंची बऱ्यापैकी सारखी आहे. अशातच जेव्हा अनिता चहा घेऊन आली तेव्हा ती पॅडीजवळ चहाचा ट्रे घेऊन आली. पॅडी चहा घेणार तोच तिने ट्रे दुसरीकडे वळवला. वडीलधाऱ्या मंडळींना आधी चहा देऊ या उद्देशाने अनिता पॅडीला चहा न देता दुसरीकडे गेली. हा धमाल किस्सा पॅडीने कलर्स मराठीवरील दर्शन या मालिकेत अलका कुबल यांच्याशी संवाद साधताना सांगितला होता. कांदेपोह्याचा कार्यक्रम झाल्यावर पॅडीने बायकोला त्याच्या उंचीची कल्पना दिली. पॅडीच्या बायकोची उंची त्याच्यापेक्षा दोन इंचांनी मोठी आहे. त्यामुळे बघण्याच्या कार्यक्रमाला पॅडी तिला म्हणाला होता, माझी उंची पाच फूट एक इंच आहे, तेव्हा आत्ताच विचार कर, नाहीतर तुला पुढे असं नको वाटायला की नवरा बुटका वगैरे वगैरे. ह्यावर अनिताने उत्तर दिलं होतं की उंची वगैरे काही नसतं, आपले विचार जुळणं महत्त्वाचं. पुढे तेरा डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णवला पॅडी आणि अनिताने लग्नगाठ बांधली. या दोघांना दोन मुली आहेत. बिग बॉस मराठीच्या घरात जाण्याआधी पॅडी म्हणाला, या कार्यक्रमात मी जसा आहे तसाच राहणार आहे. पैसे आणि संपत्ती मिळवणे हे महत्त्वाचं नाही, तर मी एक चांगला माणूस म्हणून ओळखला जाणं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. या शोसाठी मी कोणतीही स्ट्रॅटेजी तयार केलेली नाही, कारण माझ्या मते बिग बॉस मराठीच्या घरात कोण कसं वागेल हे सांगणं अवघड आहे. मी माझं मत मांडेन तसे तिथे स्टँड घेईन, चिडेन, ओरडेन, पण समजुतीने परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करेल. पॅडीने बिग बॉस मराठीमध्ये जाण्याबाबत त्याच्या घरच्यांना सांगितले तेव्हा त्याच्या मुलींनी त्याला आनंदाने पाठिंबा दिला. यावेळी पॅडी म्हणाले की ट्रॉफी घेऊन या असं मला घरच्यांनी सांगितलंय. मला वाटतं की बिग बॉस मराठी हा फक्त भांडणाचा खेळ नाही, माणसाचं खरं रूप ह्याच घरात दिसतं. लोक बाहेरच्या जगात मुखवटे घालून फिरतात. आता या घरात प्रेक्षकांना माझ्या व्यक्तिमत्वाचं खरं रूप पाहायला मिळेल. पॅडीला आपण विविध मालिका, नाटक, सिनेमांमध्ये आजवर पाहिलंय. कलर्स मराठी दर्शन नावाची मालिका लागायची. अलका कुबल या मालिकेचं सूत्रसंचालन करायच्या. या मालिकेत महाराष्ट्रातील विविध मंदिर आणि देवस्थानाबद्दल माहिती मिळायची. याच मालिकेमध्ये एकदा पॅडी कांबळे पत्नी आणि त्यांच्या कुटुंबासोबत सहभागी झाले होते. पॅडीच्या पत्नीचं नाव आहे अनिता. याशिवाय पॅडीला दोन मुली असून त्यांचं नाव आद्या आणि ग्रीष्मा असं आहे. पॅडीच्या मोठ्या मुलीलाही अभिनयाची आवड असून ती विविध स्पर्धांमध्ये भाग घेताना दिसते.
पंढरीनाथ कांबळे यांचा जन्म अकरा मे एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झालेला आहे. पॅडी कांबळे यांनी येड्याची जत्रा, खबरदार तसेच कॉमेडीची बुलेट ट्रेन, महाराष्ट्राची हास्य जत्रा आणि हसा चकटफू यासारख्या दूरचित्रवाणी कार्यक्रमांमध्ये काम केलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी त्यांचं कौतुक झालेलं आहे. हिंदी सिनेसृष्टीत देखील त्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे. पंढरीनाथ यांचा पहिला चित्रपट मुन्नाभाई एस एस सी, ज्यामध्ये मुन्नाची भूमिका त्यांनी साकारली होती. त्यानंतर येड्याची जत्रा या मराठी चित्रपटात तो दिसला. त्यामध्ये त्यांनी नारायणरावांची भूमिका केली होती. खबरदार आणि मामाच्या राशीला भाचा यामध्येही त्यांनी काम केलेलं आहे. कुमारी गंगूबाई नॉन मॅट्रिक हे पंढरीनाथचं सर्वात यशस्वी नाटक. या त्याच्या अभिनयाने त्याला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळालं. तो कुर्र या नाटकातही दिसला, ज्यासाठी त्याला मटा सन्मान दोन हजार तेवीसचा पुरस्कार मिळालेला आहे. वऱ्हाडी वाजंत्री हा मराठीतील विनोदी चित्रपट आहे. नव्याण्णव विवाहांची यशस्वीपणे मांडणी केल्यानंतर मॅचमेकर आपले शतक पूर्ण करणार आहे, तेव्हा त्याला सर्वात कठीण विवाह सोपवला जातो. परिणामी हा एक विनोदी प्रवास घडतो. या चित्रपटाचं दिग्दर्शन विजय पाटकर यांनी केलं असून लेखन वैभव परब यांनी केलेलं आहे. पंढरीनाथला प्रवास करणे आणि परफॉर्म करणे आवडते. पंढरीनाथ कांबळे यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.